C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रमाई भजन मंडळाच्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन व जाहीर सत्कार. नागपूर पौष पौर्णिमा निमित्त दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत माननीय प्रीतम मेश्राम यांच्या राहते घरी परितरण पाठाच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून रमाई भजन मंडळ, पवनपुत्र नगर, दिघोरी, नागपूर भजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सर्वप्रथम विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी रमाई भजन मंडळाच्या गायिका ज्योत्स्ना मेश्राम यांनी आपल्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन गीत सादर केले व त्यांचा शाल श्रीफळ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गायिका वर्षा शेंडे, गायिका दीक्षा चव्हाण, गायिका ज्योत्स्ना मेश्राम, स्वाती वाघमारे, सपना ढेकले, वंदना महेशकर, गीता गणवीर, अर्चना मोटघरे, रसिका मेश्राम, कार्यक्रमाचे आयोजक प्रीतम मेश्राम, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.